रशीद नाजूखा पठाण, मुक्काम कौडगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. हे आमच्या आजी. आमच्या आजी खूप दिवसापासून चालता येत नव्हतं, काही नाही. त्यांचे असे पाये बिये असे चक असे आकडून बसलेले होते सगळे, म्हणजे त्यांना उठता तर येतच नव्हतं, माणूस बी उठला तर उठता येत नव्हतं. तर आम्ही हे बघितलं कल्याणी आप्पा गंगाखेड यांच्यापाशी. त्याच्यानंतर त्यांनी मला ह्याचे गुण सांगितले की बाबा हे खूप छान आहे. हे आमचे मित्र आहेत, त्यांच्यापाशी उगाच सहज बसत होतो मी, तर त्यांना सांगितलं, मला हे खूप छान वाटलं, मग घेऊन आलो मी, आमच्या आजीला दिलं. आता आमच्या आजी मनानं काठी घेऊन पार इथून कमीत कमी एक 50 एक फूट असं लांब मनानं चलत चालत चलत आले.
100 फूट.
तर आणि दुसरी गोष्ट, हे तर चांगलं झालंच झालं, पण आमच्या आजीने हात बित आहेत ना, हे सगळे कंगव्यानं खाजू खाजू गोदऱ्यासारखे केलं ते बघा. हे सब राहा नाही.
हजूर कुछ नहीं ना लाओ चेक किया.
हे ते आम्ही आणलं होतं आजी चलाव म्हणून, पण ह्याच्यामुळं कसं झालं, दुसऱ्याही बिमाऱ्या पकड राहून गेल्या.
काय काय त्रास कमी झाला तुम्ही सांगा आता.
तर कंबर रही, पीठ ताट गाली रही, गर्दन रही, खजाने का रहा, गुडघे रहे, चलने गए उनको लकड़ी लेके. हाँ.
हां.
किती दिवसापासून वापरता तुम्ही?
आणि एक महिना झाला बघा, एक महिना 10 दिवस झाले याला आणून फक्त.
एक महीना.
आपण म्हणलं होता एका महिन्यामध्ये सगळं राहून जाईल, पण एका महिन्याच्या आधीच आमच्या आजीचं ते खाजायचं तर सगळ्यात मेन बिमारी, आमच्या आजी जेवत बी नव्हती आणि काहीच नाही.
हाँ, रहे एक महीने में चले. आज ही. हाँ.
आमच्या आजीने जेवण बंद केलं तर काय तर मला बाथरूमला जावं लागतंय म्हणून, आणि बाथरूमला जायचं म्हणलं तर चालावं लागत आणि चालता येत नव्हतं. मग चालता येत नव्हतं म्हणून जेवणच बंद करून टाकलं त्यानं. मग मी ह्याची दुर्दशा बसून याला हेमंत मुंडे सराच्या गोळ्या येतात जिंदगीभर खायच्या.
दवाखान्यामध्ये किती पैसे घातले आतापर्यंत?
खूप पैसा घातला, काहीच उपयोग झाला नाही.
बकळ.
त्याच्यामुळे मग हे लास्ट उपाय आखरीचा म्हणून हे काय पैसे जाते तर जाऊ द्या म्हणून हे आणलं बघा. सगळ्यात मोठे म्हणजे रगत काढलं आहे ना खाजून खाजून.
मग आजी आता तुम्ही काय सांगता आता ह्याच्याबद्दल? तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्ही बोलो, उसमें वो भर रहा है.
मराठीत सांगा, मराठीत सांगा.
नहीं नहीं, भर रहा है उसमें, बोलो तुम्ही.
नाही, नाजर झालं मग सगळं नाजर चक मान पाट ताटाची राहिली, खाजवायचं राहिलं, कंबर राहिली, गुडघे राहिले.
हाँ.
आता मी काठी घेऊन चालायले.
हम्म.
अगोदर चालता येत नव्हतं.